सदस्यांना सळो की पळो करण्यासाठी राखी झाली आहे सज्ज. घरात येताच राखीने सागर कारंडेला केलं चॅलेंज. तर कलर्स मराठीवरील बिग बॉसचं नवीन पर्व सुरू आहे आणि अशातच घरामध्ये पहिली वाईल्ड कार्ड एंट्री झाली आहे आणि ती म्हणजे one and only drama queen Rakhi. Yes, Rakhi सावंतची Bigg Boss Marathi season six मध्ये वाईल्ड कार्ड एंट्री झाली आहे आणि एंट्री होताच राखीने घरातल्या सदस्यांना पळो की सळो करून ठेवलं आहे. तर घरामध्ये येताच कॅप्टन सागरशी तिने पंगा घेतला आहे. तर राखीने घरातली एकही ड्युटी करण्यास मना केली आहे. सागर म्हणाला की राखी, तू सांग मला कोणती ड्युटी करणार आहे. राखी म्हणाली की मी फक्त खाण्याची आणि झोपण्याचीच ड्युटी करणार आहे. आणि अशातच अनुश्री तिला अप्रोच करते की तू माझ्याबरोबर किचन ड्युटी कर. आणि राखी म्हणते की तू मला सांगणारी कोण, मला या घरात कोणच सांगू शकत नाही की तुम्ही काय करावं आणि काय नाही ते. आणि अशातच राखी सावंतची एंट्री होताच घरातले सदस्य थोडेसे खलबललेले आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर तुम्ही राखी सावंतच्या एंट्रीसाठी किती एक्सायटेड आहात आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि अशाच सगळ्या लेटेस्ट अपडेटसाठी Telly Reporter Marathi ला सबस्क्राईब करायला विसरू नका.